शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहापूर शहर शाखा दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस जल्लोषात साजरा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहापूर शहर शाखेच्या वतीने दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्य बाजारपेठेत उपजिल्हा रुग्णालयासमोर दहीहंडी कार्यक्रम ठेवण्यात आला होता. शिवसेनेच्या या हंडीला तालुक्यातील नामवंत गोविंदा पथकांनी सलामी दिली. सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांना शिवसेना शहर शाखेच्या वतीने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या दहीहंडी उत्सवाला अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. सालाबादप्रमाणे यंदाही शहापूरकरांनी या दहीहंडी उत्सवाला भरभरून प्रतिसाद दिला. शिवसेना शहर प्रमुख विजय भगत व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी या दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. ही दहीहंडी फोडण्याचा मान मिलिंद भोईर यांच्या जय महाराष्ट्र गोविंद पथकाला मिळाला. जय महाराष्ट्र गोविंदा पथकाने थरावर थर लावून दहीहंडी फोडली. मोठ्या जल्लोषात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला.